चला मस्त, बऱ्याच दिवसानंतर आम्ही आलोय गावाला. आज संडे आहे. वातावरण पहा गावाकडचं किती छान. मोरांचा केकाराव ऐकू येतोय आणि सगळी हिरवळ. ऊन पाऊस ऊन पाऊस चालूच आहे. मस्त गावाकडचं वातावरण.
इथेच मिळते तिथे तिथे.
इथं नाही मिळत. वाटलं आलतो ना आम्ही.
गळ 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 टाकी त्या.
इथंच खेकड्या. ओढ्याला पाणी बघा,
इथंच मिळाले होते तिकडं. दिसतो इथं. चार पाच वेळ लावले होते.
दिसतंय बघा किती पाणी,
त्या दिवशी काय तर खाद्य आणतात, तर टाकी हे करतात, गळाला लावतात.
भरपूर पाणी ओढ्याला. खेकड्या पकडायला. पाऊस येतोय, पाऊस खिडकीतून आत. हा दाखव आपलं आंब्याचं झाड बघू. अरे वा, आंब्याचं झाड बघतोय आल्या आल्या. छान आलं रे.
मी लावले ते मीच बघणार ते.
हो तू लावलंय. आणि इकडे आमची तुळस पहा किती छान आली.
मी आंबा खाल्ला होता तेव्हा त्याचा बाटा इकडं.
त्याचा बाठ्या टाकलेला का? छान आलंय हा. चल ये.
ही तुळस.
तुळस पण छान आली. आणि ही कडुलिंबाची झाडं, औषधी झाडं ना. शेप नाही राहिला, शेंडच नाही येत. घराच्या खिडकीतून बाहेर सीताफळ.
चल. आता कुठं जातो चिखल पाणी परत पडणार आहे ना माती आहे. करा.
चिकट झालंय बाळा, घसर गवतात जाऊ नको. करत आता वर
नको नको तिथं नको, तिकडे कुठं?
जिथं जास्त जागा आहे तिथं ना.
त्यापेक्षा वर चालत.
आता हे का आम्ही आता शेतात आलोय आणि इथं शेतातलं गवत काढतोय.
मग इकडे ये ना.
तिथं आम्ही शेंगा लावल्यात.
ए, धर. ए, धर.
दे.
तिकडं पप्पा करताय, इकडं आजी आहे, इकडे तात्या आहे.
आता इथं घेवडा पेरतोय म्हणा आम्ही.
एवढा पेर कांदे.
बाकी तुम्ही कोणाच्या तिकडे हे करायचं सुरू.
ती माती लोटायची दाणा दिसला नाही पाहिजे, दाबू नको.
हा हा. धर.
आहे आता
तू काय करतेस?
एवढा पेरते,
आजी घेवडा पेरती, आजी घेवडा पेरतीये.
एवढा पेरते.
आजी, तात्या, मम्मी सगळे.
नको टाकू का?
नाही नाही वरच्यावर.
काय बोललेली.
मला खूप आवडतं गाव.
तुझ्यामुळेच आम्ही आलो.
तात्या कुदळी तास घेतायत
वळी करून देतात म्हणा आम्हाला.
आजी आणि मम्मी एवढा टाकतायत म्हण
म्हणती
म्हणतोय म्हणतो.
बाळा
तुम्ही जे बोलताय तेच का कॅप्चर होते ह्याच्यात.
नाही पण तू पण म्हणायचं.
तू बी म्हणायचं काय होत.
तू म्हणलं मस्त
आणि बघ चालूच आहे, श्रावण मास सुरू आहे.
ऊन पाऊस चालूच आहे.
नाही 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 का
ऊन आलंय आता.
उगावलं का बरं? उगावलं तर चांगलं उगवलं.
ढग ढग पांढरं पांढरं आणि निळं आहे.
एवढं गावात टाकलं तेवढं
ग इकडं बघा शेत एवढं मोठं.
हो ह्या गावचा माणूस मेला की हे का ते एवढं गावात होतं.
इकडं ओढा पण आहे.
गावाला जायचं, शेतात काम करायचं, आम्हाला कसलाच अजिबात कंटाळा येत नाही. इतका उल्हास वाटतो ना. आणि एक तर असते एकच दिवसाची सुट्टी, त्यामुळे आम्ही गावाला फुल एन्जॉय करतो. शेतात आम्हाला खूप आवडतं जेवायला, कामाला.
आता आम्ही चाललोय खालच्या वावराला.
खालच्या वावरात. आणि बघा हे असं उतरायला लागतं, किती कठीण काम आहे.
एक खुरपं घे ग एक हलका दोन खुरपी घे.
इकडं लय
आई खुरपी घ्या, जा इकडे ते.
इकडं लय घसरडे.
आणि हे आमचं मागचं बी आहे घेवड्याचं, आम्ही व्यवस्थित ठेवलेलं म्हण. चला इथनं असं उतरायचं आता.
मला आता अवघड जाणार.
बघा इथे साफ.
पप्पा चला.
ए पप्पांना गावात काढायचे.
पप्पांचं होऊ दे काम, पप्पांचं पूर्ण झाल्यावर येतील पप्पा आपले. चला तू घे, तू व्हिडिओ ऑनच ठेव. तू फक्त इथं येताना सावकाशी
तू साईडला हो आधी.
बाळा पाय कसं त्याला धर.
सावकाशी आहे, खाली मोठा दगड आहे.
तो मोबाईल नको बघू, तू खाली उतर.
तू खाली उतर, नंतर घे, उतरल्यावर घे.
त्याला मोबाईल घे त्याच्या हातातला नाही.
मोबाईल पडला तर पप्पा मारतील.
उतरलो आपण.
पोरींची फजिती होईल. ये इकडे चल.
खाली बघ बाबा.
तू मोबाईल बंद कर.
अरे
हा मोबाईल जप रे बाबा, तिच्या मोबाईल महत्वाचा आहे.
हे कोणतं मुंगळं आहे?
मुंगळा चावतो, काळा मुंगळा
काय नाही होत बाबा, चावत नाही.
नाही ते मासे डाशी बघ डाशी.
त्याच्याच हाताला चावलं.
बोल.
हो मज्जा येते ना काम करायला कधीतरी, आहे की नाही?
खालची माती ना तीच माती वरची वरची नाही.
हा वरलं.
मागच्या वेळेस आम्ही आलेलो तेव्हा तू नव्हती, आजी तात्या पण नव्हते.
कधी कधी कधी
पप्पांच्या मित्रांसोबत.
तू आलेला का?
पावसात.
पावसात नाही,
मग कधी आले?
महिने झाले त्याला.
खूप दिवस झाले. आषाढात.
ती पिशवी कोणती आहे?
तिकडे.
अरे ती, अरे बघ की तिकडे पडलेली. अरे ही ग,
बघा आम्ही शेतात काम करतोय, घेवडा पेरतोय, इथं बी आहे.
लगेच मोकळं होईल ना.
आणि हे बघा शेतकऱ्याचं जीवन असं असतं. दादू पाय दाखव, पाय दाखव बाळा. हे आपलं हिरवं पीक काही सोपं नाही. आमचे दाखव,
तुझे दिसतच नाही.
दिसतच नाही.
आहे की तू तुझं टंगडं दिसतंय.
अरे मग ते हे कर ना, द्या की तो त्याचा सेल्फ कॅमेरा वाटतं.
हां, तू असं वर कर की हा का असं.
तात्यांची आपलं
हे काय
मागच्या वेळी एवढा पाऊस झाला, काळा घेवडा तरी सुद्धा आम्हाला खायला मिळाला.
तू असं खाली धरतो त्याच्यामुळे ते तुझ्या पाया बसलं दिसते.
होय. आणि तेच हे आमचे बी बरं काय, मागच्या वर्षीचं आम्ही काही विकत नाही घेतलंय. आणि आता घेवडा पेरतोय. हे बघा आता ओळी करून देत आहे. काम चाललंय सगळ्यांचं. आई पण तिकडे तेच करताय.
बेनताय.
हा, आई गवत करतात, भिंत. असं आहे शेतातलं मस्त वारं सुटलंय. आम्हाला भूक पण लागली आहे.
गाडीत खाऊ.
डबे गाडीत आहेत. गाडीत गेल्यानंतर तेव्हा माव चालू
<laughs> गाडीत डबे नाहीये.
डबा आहे ना,
गाडीत आहे.
आहे की.
आहे की.